नमस्कार, मी किरण ठाकूर, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. आज गुरुचरित्र पारायण याविषयी मी बोलणार आहे. नियम काय आहेत, कशा प्रकारे गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे आणि हा ग्रंथ किती प्रभावशाली आहे. दत्त महाराजांचं जिथे नाव घेतलं जातं असं म्हणतात की भूतबाधा ही सगळी दूर जाते आणि आपल्या मनाला शांती मिळते. म्हणतात ना, खूप सत्यत्व आहे या पारायणामध्ये. तर आता सर्वात आधी चार डिसेंबरला दत्त महाराजांची जयंती आहे. मग आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. पूर्ण सात दिवसाचा सप्ताह, अठ्ठावीस तारखेपासनं म्हणजे या नोव्हेंबरच्या अठ्ठावीस तारखेपासनं तर चार डिसेंबरपर्यंत बरोबर सात दिवस होतात. मग आपल्याला पारायण करायचं आहे. जो पण व्यक्ती पारायण करणारा असेल त्याला नियम पाळावंच लागतात. तुम्हाला सात दिवस ब्रह्मचारी पालन, सेकंड कोणाच्या घरचं खायचं नाही आहे, बाहेरचं पण नाही. होत असेल तर तुम्ही एक टाइम जेवण करा पारायणाच्या वेळेस सातही दिवस, कारण तुम्ही उपवास पकडा. पण तुमच्यामुळे होत नसेल फल आहार घ्या आणि जेवण करून करा. जसं आता अठ्ठावीसला आपल्याला सकाळी पारायणाला बसायचं आहे, तर आधी एक दिवस आधी गाय मातेला एक चपाती आणि त्याच्यावरती थोडं तूप आणि गूळ लावून खायला द्या. कारण गाय माता आपला जो पण असतो म्हणजे जीवनामधला जो श्राप आपण कधी कोणाचा घेतलेला आहे, जो तळमळा घेतलेला आहे ते दूर करतं. मग जो व्यक्ती पारायण करणार आहे, लेडीज आणि जेंट्स, सकाळी अठ्ठावीसला लवकर उठायचं. उठल्यानंतर जसं जमेल तसं तुमच्या देवघरामध्ये तुम्ही हा ग्रंथ जरी ठेवला, याच्यावरती पिवळं फूल, साध्या पद्धतीनं जरी पारायण केलं साती दिवस तरी चालतं. पण तुम्हाला चौरंग मांडायचं असेल तर पूर्वेकडे आणि उत्तरेकडे तोंड करून पारायण करा. पारायण करणाऱ्या <coughs> व्यक्तींनी होत असेल तर पिवळ्या कलरचं वस्त्र धारण करा या व्हाईट कलरचं. सकाळी जर नाही जमलं पारायण तर तुम्ही संध्याकाळी चार नंतर पण करू शकता, पण दुपारी बारा ते चार करू नका. साडेबारा बाराच्या मध्ये तर करायलाच नको आपण. पारायण करणाऱ्यांनी सकाळी एकच टाइम ठेवायचा आहे साती दिवस, की बाबा मी याच टाइमला सकाळी उठेल. होईल तेवढा आधी कुलस्वामिनीचं स्मरण, गणपती बाप्पांचं स्मरण, त्यानंतर दत्त महाराजांना तुमची जे पण इच्छा आहे ती सांगून तुम्हाला लगातार पारायण करायचं आहे. आता किती अध्याय वाचायचे या पारायणामध्ये तुम्ही मार्केटला गेले तर इझिली गुरुचरित्र पारायण मिळतं. अनुक्रमणिकामध्ये दिलेलं आहे की आज किती अध्याय वाचायचे, उद्या किती वाचायचे, यानुसार. असल्या व्यक्तींनी जो पण तुमच्या घरी येईल त्याची मदत करणे, कुत्र्याला चपाती टाकणे, साती दिवस होत असेल तर तुमच्या मुखाला ताला, म्हणजे आपण बिलकुल शांत राहायचं आणि आपल्या तोंडामधनं अपशब्द नको निघायला, तरच आपल्याला फळ मिळेल. चटाईवर झोपायचं, ब्रह्मचारी पालन करा, है ना. तुम्हाला अचानक कोणाची डिलिव्हरी झाली, कोणीतरी वारलेलं असेल तर काय करावं, तर तेव्हा तुम्ही ते पारायण बंद करून ठेवून द्या, नंतर तुम्ही कंप्लीट करा. पिरियड्स आले लेडीजचे तरी तुम्हाला बंद करून ठेवायचं आहे. जर तुमच्या जागेवर तुमच्या कुळामधला, तुमच्या घरामधला जर कोणी पारायण करायला तयार आहे, जर लेडीजचा प्रॉब्लेम आलाय तर चालेल, पण कोणी मृत्यू पावलाय, जन्माला आलं तर नाही चालत. आता पारायण सात दिवस आपण करत आहे तर मग आपल्याला काय करायचं आहे, सर्वात मेन आखरीच्या दिवशी बेसनाचे लाडू बनवा, श्री स्वामी समर्थ महाराजांना पण प्रिय होते आणि दत्त महाराजांना पण. सुवासिनींना कोणी जेवायला बोलवतं, जोडप्यांना, पण मी मत देते बाहेरच्या गरिबांना अन्नदान करा. या दिवशी ब्राह्मणाला देऊ शकता. पारायणाच्या पहिल्या दिवशी दक्षिणा ठेवा, एकवीस एकावन्न जी पण असेल, आणि पिवळ्या कलरचा प्रसाद तुम्ही ठेवला तरी चालेल साती दिवस, नाहीतर तुम्ही गूळ ठेवू शकता, पिवळा कलर येतो त्याच्यामध्ये. अशा प्रकारे आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. या पारायणामध्ये कधीही नॉनव्हेज पण नको, काहीच नको. तुमच्या घरी कोणी खात असेल तर त्यांना म्हणा सात दिवस शांत बसा. जेव्हा तुम्ही हे पारायण करणार तुमच्या इडापिडा दूर होतील, तुमचे संकट दूर होतील, तुम्हाला मार्ग दिस दिसेल, तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण होईल. म्हणून मी नेहमी सांगते की आपल्या चॅनलवर भरपूर काही व्हिडिओ आहेत, ते पण तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. आणि गुरुचरित्र ही जी कथा आहे, हे पारायण आहे, तुम्हाला इझिली मार्केटला मिळेल. धन्यवाद.